नमस्कार मित्रांनो, ज्याप्रमाणे तुम्हाला पण मसाज करून तुम्हाला रिलॅक्स वाटतं, मेंटली फील गुड होतं, त्याचप्रमाणे स्त्रियांना पण मसाज करण्याची गरज असते का आणि तो मसाज केव्हा करावा, कसा करावा, या विषयावर आज आपण थोडक्यात माहिती घेऊया. मी आहे Dr. Umesh, as a clinical sexologist गेल्या 40 वर्षापासून तुम्हाला शास्त्रीयुक्त मार्गदर्शन देण्याचा नेहमी मी प्रयत्न करीत आलेलो आहे. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, मसाज थेरपी, मागच्या वेळेस मी एक व्हिडिओ बनवला होता लिंगम मसाज थेरपी. त्या लिंगम मसाज थेरपीला इतका चांगला रिस्पॉन्स भेटला, कारण की लिंगम मसाज थेरपीमुळं आपल्या इंद्रियाचा रक्तपुरवठा वाढण्यास आपल्याला ज्याप्रमाणे मदत होते, त्याचप्रमाणे आज आपण स्त्रियांच्या मसाजविषयी आज जाणून घेऊया. मित्रांनो, मी जे तुम्हाला सांगतो आहे ते तुम्ही एक 4 ते 5 वेळा करून बघा आणि तुमच्या सेक्च्युअल लाईफमध्ये काय बदल होतो हे तुम्ही मला नक्की कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. की जेव्हा केव्हा तुम्ही इंटिमेट होसाल, जेव्हा केव्हा तुम्हाला शारीरिक संबंध ठेवायचे आहेत, दोघांनी जर प्रॉपर आंघोळ करून, आंघोळ केल्यानंतर चांगलं सुगंधित तेल घेऊन सुगंधित तेलाने एक दुसऱ्याची दोघांची मसाज जर केली किंवा स्त्रियाच्या प्रत्येक पार्टची मसाज केली, त्यांच्या मानेची, त्यांच्या ब्रेस्टची, त्यांच्या बेंबीच्या खालच्या पार्टची, त्यांच्या इनर थाईची आणि त्यांच्या पूर्ण म्हणजे पायाची वगैरे हाताची, हाताच्या बोटांची पूर्ण मसाज करून ईच अँड एव्हरी पार्ट जर तुम्ही स्टिम्युलेट केला तर तिला इतकी चांगली उत्तेजना मिळू शकते, तिच्या शरीरामध्ये इतके चांगले हार्मोन्स सिक्रेट होऊ शकतात आणि तुम्हाला किती चांगली ती कॉपरेट करू शकते हे तुम्हाला फक्त एक मसाज थेरपी तिला तुम्ही करून द्या तर तुम्हाला कळून चुकेल मित्रांनो. कारण की आयुर्वेदिक शास्त्रामध्ये मसाज थेरपीला खूप महत्त्व दिलेलं आहे. कारण मसाजमुळं आपल्या बॉडीमधले जे टॉक्सिन असतात ते टॉक्सिन बाहेर फेकले जातात, हॅपी हार्मोन्स जास्त निघतात, ऑक्सिटोसिन नावाचा जो हार्मोन असतो तो जास्त निघतो, सेरोटोनिन नावाचा जो म्हणजे रसायन असतो तो चांगला निघतो आणि त्याच्यामुळं काय होतं की सेक्च्युअल ॲक्ट करताना किंवा शारीरिक संबंध ठेवताना तिच्या मनामध्ये भीती, दडपण काही असेल किंवा काही इरिटेबिलिटी असेल किंवा काही चिंता असेल किंवा अँझायटी असेल तर ही दूर होण्यास ही मसाज थेरपी डेफिनेटली तुमच्या लैंगिक आयुष्यामध्ये मदत करू शकते आणि ती मदत तुम्ही फ्री ऑफ चार्ज तुम्ही घेऊ शकता. जर तुम्ही मसाज जर तुमच्या मिसेसला देत असाल तर शेवटी शेवटी जेव्हा तुम्ही पूर्ण शरीराचा मसाज केल्यानंतर, इव्हन स्पायनल कॉर्डची मसाज केल्यानंतर, जेव्हा तुम्ही शेवटी जेव्हा क्लायटोरिसकडे किंवा व्हजायनल पार्टकडे येसाल, ते लॅबिया मेजोरा आणि लॅबिया मायनोरा दोन मसल असतात, या मसलची पण हळूहळू तुम्ही मसाज करा शेवटी शेवटी. आणि त्यानंतर या क्लायटोरिसची जितकी चांगली मसाज करसाल तितकं तुमची जे पार्टनर आहेत ते उत्तेजित होईल आणि त्याच्यामुळं तुम्हाला तिच्याबरोबर शारीरिक संबंध ठेवताना खूप आनंद घेता येईल. तर मसाज करून जर तुम्ही सेक्च्युअल ॲक्ट करत असाल, हे आठवड्यातून एक वेळ तर नक्की करा. ज्या दिवशी तिला पण सुट्टी आहे किंवा तुम्हाला पण सुट्टी आहे, ती पण रिलॅक्स आहे, तुम्ही पण रिलॅक्स आहे, त्या दिवशी जर तुम्ही ट्राय करत असाल तर तुमचं सेक्च्युअल लाईफ, तुमचं लैंगिक आयुष्य बदलू शकतं, हे माझी खात्री आहे. तर मित्रांनो, मसाज थेरपीचा आपल्या लैंगिक आयुष्यावर काय फायदा होऊ शकतो याच्याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला, पण तुम्ही करून बघा आणि मला कॉमेंट करा. धन्यवाद मित्रांनो.